नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. मन धागा धागा जोडते नवाच्या आजच्या भागामध्ये आनंदी ही घरी जायला निघते तेव्हा आता सुखदासुद्धा तिच्या मागावर आहे. सुखदा म्हणते की आज मी हिला पकडणार, ही नक्की कुठे चालली आहे, कोणाला भेटते, हिची लपाछुपी मी आता पुढे आणणार, असं म्हणून सुखदा तिचा पाठलाग करत असते. तर आनंदीच्या लक्षात येतं की कोणीतरी माझा पाठलाग करते, म्हणून ती अचानकपणे मागे वळून पाहते तर सुखदा लपून बसते. त्यानंतर आनंदी म्हणते की मला का असा भास होतोय, मागे तर कोणीच नाही आहे, असं म्हणून पुढे ती चालायला लागते आणि सुखदा पुन्हा तिच्या मागावर तिच्या पाठलाग करत करत पुढे येत असते. तेव्हा आनंदी तिच्या घरीच गेलेली असते आणि सुखदासुद्धा तिथेच. दुसरीकडे आता सुधा इकडे खूप काळजीमध्ये बसलेली असते आणि तिथे आता तिने सार्थकला बोलवलेलं असतं. तेव्हा सार्थक आल्यावर सुधाला ती गोष्ट आठवत असते की जोशी गुरुजी असं का म्हणाले की सार्थकच्या दुसऱ्या लग्नाचा विवाह नाही आहे, म्हणून आता ती आपल्या मुला मुलाकडे मन मोकळं करत असते की अरे सार्थक, असं जर झालं तर अचानक आनंदी तुझ्या समोर आली लग्नाच्या दिवशी तर तुझं मन तर नाही ना बदलणार, तू खरोखर सुखदाबरोबर लग्न करायला तयार आहेस ना? तेव्हा सार्थक म्हणतो अगं आई, आता तू हा काय विचार आणलायस, मी माझं ठरलं आहे ना, ज्या ठरलेल्याच दिवशी लग्न आणि ठरलेलीच वेळ हे कधीही चुकणार नाही, माझं लग्न हे सुखदाबरोबरच होणार. आता सु सुधाला चांगलाच धीर मिळतो कारण सार्थक हा पॉझिटिव्ह आहे हे लक्षात येतं सुधाच्या, म्हणून आता ती म्हणते की मग जो जोशी गुरुजी असं का म्हणाले, कदाचित त्यांचा गैरसमज झाला असेल. तर पुढे आता सार्थक हा निघून जातो. तर दुसरीकडे आनंदी घाबरतच तिच्या आईबाबांकडे आलेली असते. तेव्हा अण्णा तिला पाहून म्हणतात की आनंदी, आणि लगेच मालती आणि अण्णा अण्णा दोघंही तिला पाहून उभं राहतात. तेव्हा मात्र आपली आनंदी इतकी नाराज का आहेत म्हणून ते दोघंही तिला म्हणतात की अगं आनंदी काय झालं, तुझा चेहरा इतका उदास का? तेव्हा ती रडायला लागते आणि म्हणते की आज खरंच मला खूप खचून गेल्यासारखं वाटते, आतापर्यंत माझ्या मनाने मी खूप निर्णय घेतले पण आज एक निर्णय मला खूप मोठी शिक्षा देणार आहे असंच वाटते. तेव्हा आता अण्णा म्हणतात की काय झालंय आनंदी, कसल्या टेन्शनमध्ये आहे? तितक्यातच मागून आता सुखदासुद्धा तिचा पाठलाग करत तिथे पोहोचलेली असते आणि तिला हे ऐकायचं असतं की आनंदी तिच्या आईवडिलांना काय सांगत आहे. तेव्हा त्या आनंदी रडू लागते आणि म्हणते की सुखदाला कदाचित हे कळलंय की कल्याणीच आनंदी आहे, पण आता मी काय करू, मला तर सार्थक सरांच्या आयुष्यात पुन्हा जायचंच नाही आहे आणि सुखदासारखी मुलगी त्यांच्या आयुष्यात येणार असेल तर काय वाईट आहे, तिने पहिल्यांदा कोणावर तरी प्रेम केलं आहे आणि माझ्या छोट्या बहिणीसारखी आहे ती. तेव्हा आता माझ्या डोळ्यासमोर सार्थकाने सुखदाचं लग्न व्हायला हवं हीच माझी इच्छा होती, पण आता तिला कळलं आहे की कल्याणीच आनंदी आहे, तेव्हा आता ती हे लग्न करेल की नाही माहिती नाही. तिच्या आईबाबांचे माझ्यावर खूप उपकार आहे म्हणून हा माझा प्रयत्न होता. तेव्हा आता मला माझ्या सुख सुखदाच्या लग्नाबद्दल खूपच भीती वाटत आहे, होईल की नाही. तेव्हा अण्णा म्हणतात की अगं घाबरू नकोस, सर्व काही ठीक होईल, तुझ्या निर्णयाला खूप मोठं मन लागतं. ते तेव्हा सुखदाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. ती म्हणते की मी आनंदीला किती चुकीचं समजली, पण माझी कल्याणीताई हिने माझ्या प्रेमासाठी स्वतःला त्या त्याग केला स्वतःच्या प्रेमाचाच. बापरे, खरंच कल्याणीताई चुकलं माझं, खरंच सॉरी, मी तर तुला खूप मोठी शिक्षा द्यायला जाणार होती, पण यात तुझी काहीच चुकी नाही आहे. पण मला ह्या गोष्टीचा शोध लावायचा आहे की सहा वर्षांआधी असं काय घडलं होतं की तू सार्थकला सोडून निघून गेलीस आणि पुन्हा त्याच्या आयुष्यात आली तर त्याच्या दुसऱ्या लग्नाचा विचार करतेस. तेव्हा आता सुखदा हे शोधून काढणार आहे की सार्थकाने आनंदीला कोणी वेगळं केलेलं आहे आणि त्यांनी का लग्न मोडलंय.
याचा तर शोध मी घेईलच असं म्हणून आता तिला नेमका एक फोन आलेला असतो. त्या फोनवर कोणीतरी तिला धमकी दिलेली असते. तेव्हा आता सार्थक तिला भेटतो तर सुखदा ही खूप घाबरलेली असते. म्हणून आता सार्थक तिला विचारतो, तू इतकी घाबरली का, काय झालंय सुखदा, माझ्याशी बोल. तेव्हा सुखदा सांगू लागते की मला धमकीचा फोन आला होता. सार्थक म्हणतो कोणाचा, कोण आहे ती व्यक्ती? तर तेव्हा सुखदा त्या व्यक्तीचं नाव आहे आनंदी. आता मात्र सार्थकला धक्काच बसतो. तर पुढे काय काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.